सोलापूर महानगरपालिकेतील मलेरिया विभागातील रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय औद्योगिक न्यायालयाने दिला. त्याची तातडीने अंमलबजावणी करून त्या सेवकांना न्याय द्यावा, अशी माहिती ॲडव्होकेट VR Deshpande यांनी दिली. महानगरपालिका मलेरिया विभागात गेल्या 20 वर्षापासून रोजंदारी सेवक काम करीत होते. त्यांना कायम न केल्यामुळे या भागातील 14 सेवकांनी न्यायालयात धाव घेतली होती. औद्योगिक न्यायालयाने त्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय देऊन त्याची तातडीने अंमलबजावणी करावी असा आदेशही दिला आहे. त्याप्रमाणे मनपा प्रशासनाने अंमलबजावणी केली नव्हती. त्याविरोधात मलेरिया विभागातील 14 कर्मचारी मनपाने तातडीने अंमलबजावणी करावी यासाठी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वाराजवळ नुकतेच आंदोलनही केले होते.
सोलापूर येथील माननीय औद्योगिक न्यायालयात महानगरपालिकेचे मलेरिया कर्मचारी श्री योगेश माने, मोरे, अलकुंटे व इतर एकूण 14 लोकांनी त्यांना सेवेत कायम करावे व कायम कामगारांप्रमाणे पगार व फायदे द्यावेत यासाठी केस दाखल केलेली होती. माननीय औद्योगिक न्यायालयाने सखोल सुनावणीनंतर सदर केसचा अंतिम निकाल दिलेला असून त्यांना कायम करावे असा आदेशसुद्धा दिलेला आहे. त्याविरुद्ध महानगरपालिकेने माननीय मुंबई उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल केलेले होते, परंतु माननीय मुंबई उच्च न्यायालयाने ॲडमिशन स्टेजलाच महानगरपालिकेचे रिट पिटिशन फेटाळले असून औद्योगिक न्यायालयाचा निकाल कायम केलेला आहे. योगेश माने व इतर सर्व कर्मचारी हे 1997, 98, 2000 अशा वेगवेगळ्या तारखांपासून सलग व अखंडित सेवा करीत आहेत, परंतु त्यांना पगार मात्र अतिशय तुटपुंजा मिळत आहे. त्यामुळे त्यांचे, त्यांच्या कुटुंबांचे व मुलामुलींच्या शिक्षणाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे व होत आहे. तरी माननीय न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून महानगरपालिकेने सर्व कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे व त्यांना न्याय द्यावा आणि ही बाब त्यांच्यावर बंधनकारक आहे असे माझे मत.